नवरा ना माझा खरंच बिनकामाचा आहे. त्याला इतक्यांदा सांगितलं होतं की हे व्यवस्थित बांध, त्यानं हे बांधलं नाही, हवा पाणी सुटलं आणि त्याच्यामुळे शॉपचं जी ताडपत्री होती ना ते संपूर्ण तुटलेली आहे, फाटलेली आहे, लाकडंसुद्धा पडलेले आहेत. आता अशा अवस्थेत मी उद्या शॉप कसं उघडू हे मला भरपूर असं टेन्शन आलं होतं. आणि हरतालिकेचा व्रत माझ्या वहिनीने आम्ही सोबत पूजा केली, परंतु माझ्या डोक्यात हेच टेन्शन होतं की उद्यापासून मी कॅन्टीन कसं उघडू, सिलेंडर कसं खाली घ्यायचं, ते शटर कसं बंद करायचं, असे भरपूर टेन्शन आता मला आलेलं आहे.
मोठा पडलेला आहे की आता मी ते मॅनेज कसं करणार. स्वराजची स्कूल आहे, माझं प्रमोशनचे व्हिडिओ राहतात. बरं ब्लॉगचं काही नाही, ब्लॉग मी तिथं बसूनसुद्धा एडिट करू शकते, परंतु शॉप उघडणे, लावणे, सिलेंडर खाली ठेवणे, म्हणजे तुम्ही विचार करा की इमॅजिनही नाही करू शकत की मला त्या गोष्टीमुळे झोप नाही येत. माझं आता
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री
श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे Mohini Hajare. कसे आहे तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर आज हरतालिका होती आणि हरतालिका तुम्हाला माहीत आहे मी साफसफाई केली होती आणि आता मी इथं तोरणं पडदे लावत होती. तर आता ना माझ्या डोक्यात एकच प्रश्न इतका म्हणजे हे होत आहे की मी मॅनेज कसं करू, स्वराजला शाळेत घेऊन जाणे, त्याच्यानंतर ब्लॉगचं काही नाही, व्हिडिओ मी शूट करून शॉपवरसुद्धा एडिट करू शकतो, परंतु ते शटर कसं उघडायचं, ते सिलेंडर कसं खाली लावायचं, त्याच्यानंतर ते उचलून कसं ठेवायचं, मॅनेज कसं करायचं, कारण जो व्यक्ती शॉप चालवते त्या व्यक्तीला त्याच्यातलं सर्व काही माहिती असते. परंतु आता माझ्या पुढे खूप मोठी म्हणजे प्रॉब्लेम क्रिएट झालेली आहे, परंतु यातूनही मला मार्ग काढावाच लागणार आहे. त्याच्यात काय झालेलं आहे ना की हवा पाणी सुटलं होतं, त्याच्यामुळे ना गणेशजींनी थुक्याला थुका लावला व्यवस्थित, ते हे असते ना ताडपत्री बांबू वगैरे लावले नाही, त्याच्यामुळे भरपूर पाणी सुटलं, हवा आली, ते बांबू पण पडले आणि ती ताडपत्री पण फाटून गेलेली आहे. सहज म्हटलं 2 दिवस झाले शॉपकडे मी चक्कर नाही मारली, म्हणून मी तिकडं गेली तेव्हा मला ते समजलं. तर सकाळी हरतालिकेची पूर्ण तयारी मी करून घेतली, तोरणं लावले, पडदे लावले, सर्व घर क्लीन केलं, फरच्या वगैरे पुसून घेतल्या, त्याच्यानंतर देवपूजा केलेली आहे. आणि डोक्यात तोच तो तोच तो प्रश्न असा फिरत होता की एवढी मोठी जबाबदारी टाकलेली आहे ते आपण पार पाडू शकू की नाही. परंतु याच्याहून मोठे मोठे संकट माझ्या आयुष्यात आलेले आहे, त्याच्यामुळे हे संकट नॉर्मल आहे. एक वेळा का माझं रुटीन चांगलं लागलं तर मला कळणारच आहे की कसं काय मॅनेज करायचं, बरोबर ना. तर आता इथं ना स्वराजला भूक लागली होती आणि मला तर उपवास होता, त्याच्यामुळे मी स्वराजसाठी ना मूग डाळीची खिचडी करत होते. तांदूळ घेतले, मूग डाळ घेतली आणि टोमॅटो, आलू, गोबी हे सर्व मी टाकत असते आणि खूप छान अशी मुंगाची खिचडी करते. त्याच्यामध्ये जिरं मोहरी टाकते आणि एकच हिरवी मिरची टाकते, जास्त म्हणजे तिखट करत नाही, फिक्कीशी खिचडी मूग डाळीची मी त्याच्यासाठी करू शकते. आज ना माझी वहिनी पण
वहिनी आणि मी आम्ही सोबत हरतालिकेचं पूजन केलं. परंतु वहिनीसुद्धा मनापासून हॅपी नव्हती. त्याचं कारण म्हणजे हे की माझा जो भाऊ आहे ना, तर इथं काम नसल्यामुळे तो सुद्धा बाहेरगावी कामाला गेलेला आहे. आणि मी सुद्धा आता पूजा तर करत होती, परंतु ते ज्या व्यक्तीसाठी पूजा केली तो व्यक्तीसुद्धा घरी नाही आहे. त्याच्यामुळे तुम्ही बघू शकता, वहिनीचा पण चेहरा नाराज नाराज होता आणि माझा पण चेहरा नाराज होता. तर वहिनी ना शेतातून आली आणि शेतातून आल्यानंतर आम्ही पूजा मांडणीला सुरुवात केली. तर ओल्या अंगाशी ही पूजा काढत असतात, म्हणजे ओल्या अंगाने त्या पाण्यामध्ये रेती सोडतात आणि रेती सोडल्यानंतर पाच पाच वेळा हर हर महादेव म्हणून ती रेती काढावं लागते आणि त्याच्यानंतर त्या रेतीचा पिंड पिंड करावं लागते, पार्वती करावं लागते आणि नंदी करावं लागते. आणि त्याच्यानंतर ते झाल्यानंतर त्याची पूजा वगैरे करावं लागते. तर आम्ही इथं ना आधी देव वगैरे काढून घेतला आणि देव काढल्यानंतर मग मी आईला म्हटलं की आता आम्ही साडी चेंज करून शकतो. कारण म्हणजे कसं आहे की ज्या व्यक्तीसाठी आपण करतो निदान तो व्यक्ती तरी घरी असणे आवश्यक आहे. तर इथं मुलांनी काय केलं होतं, मस्ती करता करताना आरतीचं ताट लोटून दिलं, तर त्याच्यामुळे ना ते दूध वगैरे सर्व ताटात पडलं. तर आता इथं आई बसलेली आहे आणि आई बसून आम्हाला मार्गदर्शन करत असते. परंतु माझ्या डोक्यात तेच टेन्शन येत होतं, कारण कसं आहे, शटर दुकानाची खूप भारी आहे, सिलेंडरसुद्धा एवढं मोठं उचलणं काही जोग नाही आहे. आणि कसं आहे, एखाद्या दिवशी दुसऱ्या दिवशी कोणी पण आपल्याला मदत करून देणार, परंतु वारंवार कोणी आपल्याला मदत करणार नाही आहे. आणि राहिला गाडीचा प्रश्न, तर आधी पण मी पाणीपुरीची गाडी लोटलेली आहे, त्याच्यामुळे मला टेन्शन नाही. आणि कसं आहे, होऊ शकते ही माझी परीक्षा घेत आहे देव आणि ह्या संकटांना मला समोरे जावंच लागणार आहे. तर अशा पद्धतीने आम्ही बघू शकता, म्हणजे रेती काढली आणि त्या रेतीपासून अशा पद्धतीने पिंड तयार केली, पार्वती केली, नंदी केली. नंतर त्याच्यामध्ये अष्टगंध, फुलं, दुर्वा अर्पण केल्या, फुलं अर्पण केले आणि ते झाल्यानंतर आम्ही साडी वगैरे चेंज करून घेतल्या दोघींनी पण. आणि साडी चेंज केल्यानंतर सगळ्यात अगोदर आम्ही बेल अर्पण केलं, नंतर वनस्पती जे काही या महिन्यात म्हणजे फ्रूट येत असतील ते, असं सर्व काही, धोत्र्याचं फूल, केना, कोंजे, जे जे काही महत्त्वाचं असते ना ते सर्व काही आम्ही इथं अर्पण केलेलं आहे. आणि यावर्षी ना मी हरतालिकेची पूजा खूप साध्या पद्धतीने मांडलेली आहे, नाहीतर मी मखर वगैरे सर्व काही करत असते. परंतु कसं आहे ना की स्वरा नसल्यामुळे पण माझं मन कुठं लागत नाही, हे तुम्हा सर्वांना माहितीच आहे. तर आता हे करताना एक दोन आम्ही रील्स पण काढून घेतल्या. माझ्या भाच्यानी माझ्या रील्स वगैरे काढलेल्या आहेत. तर आता आमची जी पूजा मांडणी म्हणजे वनस्पती वगैरे आहे ती अर्पण केलेली होती. नंतर हर हर महादेवाचा गजर करत ही पूजा आम्ही चौरंगावर मांडून दिलेली आहे. एक तर मला 15 दिवस मी आजारी असल्यामुळे कसं ना मी जास्त काही केलेलं नाही आहे यावेळेस, नाही तर मी मखर वगैरे सर्व काही करत असते. आणि बाकीच्या जणांचा हा प्रश्न आहे की ताई तुझ्याकडे महालक्ष्म्या असतात ते आता नाही आहे का? तर मला तुम्हाला सांगायचं आहे, माझ्या इथल्या महालक्ष्म्या आता नसतात, त्या कोजागिरी पौर्णिमेला असतात. म्हणजे कोजागिरी पौर्णिमेला त्या जेवतात, आदल्या दिवशी बसतात, कोजागिरी पौर्णिमेला जेवतात आणि तिसऱ्या दिवशी उठतात. तर माझ्या गौरी पुढं आहे. तर आता इथं आमची सर्वांची वनस्पती वगैरे अर्पण करून झालेली आहे आणि त्याच्यानंतर आम्ही आरती करायला घेतलेली आहे. नंतर आरती केली, कर्पूर आरती वगैरे, प्रसाद वगैरे वाटप केला. आणि कसं आहे ना, मला साडी वेअर करायची सवय नाही आहे, त्याच्यामुळे ना म्हणजे मला सुचतच नाही साडीत. आणि मग मी आता असं गेसिंग लावलेलं आहे की एक काम करायचं, सकाळी उठायचं आणि 7:30 वाजता जे स्वराजचं आपण टिफिन करतो तर त्या टिफिनमध्येच माझ्यासाठी पण मी पोळ्या वगैरे करून घेत जाणार. 7:30ला शॉपवर जात जाणार आणि 7:30 ते 11:30पर्यंत मी शॉप चालवत जाणार आणि 11:30 वाजता मी घरी येणार.
चला तर आता आमची हरतालिकेची पूजा विधी आटोपलेली आहे. आता मी साडी चेंज करून घेते, कारण मला सुधरत नाही आहे. स्वराजने किती करून ठेवलेला आहे, खिचडी खाल्ली तर. पसारा एवढा करत असतात का, देऊ का झोडपा? कशी आहे पूजा नक्की सांगा.
त्याच्यानंतर मग सर्व घरातला पसारा वगैरे मी आवरून घेतला. सगळ्यात अगोदर साडी चेंज केली. साडी चेंज केल्यानंतर मी सगळ्यात अगोदर चहा घेतला. चहा घेतल्यानंतर मी काय केलं, स्वराजला खिचडी वगैरे खायला दिली. मग त्याने खिचडी खाल्ली. सर्व घरात त्याने पसारा करून ठेवला आता आणि आता त्याला झोपायचं होतं. मग मी त्याला बोलली, थांब मला थोडंसं हे आवरू दे, नंतर मी तुला झोपून देते. आणि त्याला झोपवल्यानंतर 2 दिवस झाले गणेशजी गेले तेव्हापासून मी शॉपकडे काही चक्कर वगैरे मारला नव्हता. म्हणून मला असं वाटलं की आज आपण शॉपकडे चक्कर मारून यायचा. तर मी सर्व घरातला पसारा वगैरे आवरून ठेवला आणि पसारा आवरल्यानंतर म्हणजे हे भांडी वगैरे घासून ठेवली, पूजेची भांडी म्हणजे भरपूर भांडी निघाली होती सकाळपासून, बॉटल वगैरे सर्व सर्व घासून ठेवली. आणि त्याचे घासल्यानंतर मग सर्व घर क्लीन केलं, फरच्या वगैरे पुसून घेतल्या, कारण घरात देव असताना कसं स्वच्छता ठेवणे खूप आवश्यक आहे. आणि स्वच्छता ठेवल्यानंतर मग रांगोळी वगैरे काढणं असं चालू होतं. तर इथं मी भांडे घासताना समोरच्या टेरेसवर ना मुली खेळत होत्या, म्हणजे स्वराच्या मैत्रिणी खेळत होत्या, तर मी त्यांना बघत होती, कारण स्वरा पण अशीच खेळत होती आणि त्यांना बघून मग मला स्वराची आठवण येत होती आणि ते बघता बघताच मी भांडे वगैरे घासत होती. आणि बरंच झालं मी आज शॉपवर गेली, कारण कसं आहे पूर्ण तिथले बांबू आहे ना ते पडलेले होते आणि जे ताडपत्री आहे ना ती पण अडकलेली होती आणि तीसुद्धा पूर्णपणे फाटलेली आहे. कसं आहे, मी गणेशजी इथं होते ना तेव्हा मी त्यांना कितीदा बोलली होती की तुम्हाला जर कुठं जायचं काम पडलं तर मला शॉप सांभाळावं लागते, त्याच्यामुळे तुम्ही पूर्ण हे शॉप पॅक करा, ताडपत्री लावा, ताट्या लावा, हे सर्व लावा. पण त्यांनी माझं ऐकलं नाही आणि त्यांनी कच्च्या पद्धतीने काम केलं, म्हणजे थोडं थोडंच खणलं, त्याच्यात बांबू लावले आणि त्या ताडपत्री लावली. ताट्या असूनसुद्धा त्यांनी लावली नाही. त्याच्यामुळे आता मला जास्तीचं टेन्शन आणि जास्तीचा वाळवा झालेला आहे.
सकाळची देवपूजा झालेली आहे, बघू शकता.
तर आता माझी भांडी वगैरे घासून झाली होती. संध्याकाळचं दिवा अगरबत्ती लावून दिलेली होती, बघू शकता. आणि स्वराजनं जेवण वगैरे केलं होतं.
तर तो झोपला होता, कारण दिवसभर तो झोपलाच नव्हता. आणि इथं तुळशीजवळसुद्धा मी दिवा लावलेला आहे.
गणेशजी गेले तेव्हापासून म्हणजे शॉपवर गेलीच नाही. तर आज मी आता जाते, शॉप वगैरे बघून येते. म्हणजे उद्यापासून आपलं शॉप म्हणजे काय, तर मला मी कसं मॅनेज करणार आहे कॅन्टीनचं ते मला पण कळत नाही आहे. तर चला शॉप जरून चक्कर मारून येते सगळ्यात अगोदर.
तर माझी तर एकटीची जायची हिंमत नव्हती आणि तिथं गेल्यानंतर मला गणेशजीची आठवण आली. गेल्या गेल्या मी गेल्या गेल्या ते तिथं मला चहा वगैरे देत होते. तर तुम्ही बघू शकता अक्षरशः हे जे बांबू होते ना हे पडलेले आहेत आणि ती ताडपत्री बघा कशी झालेली आहे. आणि म्हणजे खूप असं टेन्शन आलं मग मला हे बघून की बाबा मी एकटी आता हे मॅनेज कसं काय करणार आहे आणि अशा अवस्थेत मी कशी कॅन्टीन उघडू हे पण मला टेन्शन आलं. आणि मी भरपूर प्रयत्न केला ते लाकडं उभं, ते बांबू उभं करायचा, दोरीने बांधण्याचा. माझा भाचा पण सोबत होता, तो पण प्रयत्न करत होता, परंतु ते काही होत नव्हतं. आणि इथं हे बघा, इथं तुम्हाला दिसत असणार आहे की इथून ती ताडपत्री फाटलेली आहे. आता ती फाटत फाटत पूर्णच फाटू शकते. म्हणजे कसं आहे ना, गणेशजीला कोणत्या कोणत्या वस्तूची खरंच कदर नाही आहे की आपला पैसा जात आहे, त्याच्यामुळे वस्तूची कदर करणे आवश्यक आहे. कसं आहे, आपण जर पैशाला महत्त्व दिलं ना तरच आपल्याजवळ पैसा टिकतो आणि ज्याचा पैसा जातो ना त्यालाच कळतं की किती नुकसान होते. तर हे लाकडं ना असे पूर्ण पडलेले होते हवा पाणीमुळे. त्याच्यामुळे मला असं भरपूर टेन्शन आलं होतं की असं आता कसं काय करायचं, कारण स्वराजला शॉपवर मला माझ्यासोबत ठेवायचं आहे आणि अशा परिस्थितीत मी त्याला माझ्यासोबत ठेवू शकत नाही. पाणी वगैरे आलं तर आम्ही कुठं उभं राहणार, अशाने तर आम्ही ओलं होणार. तर असे भरपूर प्रश्न माझ्या डोक्यात चालत होतं की मी आता कसं मॅनेज करू, मी काय करू, माझं डोकंही चालत नव्हतं. तर मी दोरी बघण्याचा प्रयत्न केला जेणेकरून हे बांधण्यास मदत होणार. तर एका ठिकाणी मला दोरी दिसलेली आहे आणि ते दोरी मी तोडली, म्हणजे अडकलेली होती तर मी जोराने ओढली आणि ते दोरी मी तोडून घेतली. आणि तोडून घेतल्यानंतर या दोरीने सुद्धा मी ते बांबू बांधण्याचा प्रयत्न केला. परंतु कसं आहे ना, माणसाची शक्ती आणि स्त्रीच्या शक्तीमध्ये भरपूर फरक असतो. आणि आधीच जर गणेशजीनं माझं ऐकलं असतं तर कदाचित हे वेळ आली नसती, कारण मी त्यांना बोलली होती एक माणूस सांगा आणि त्याच्या हाताने दर खंडा मस्तपैकी चार ठिकाणी बांबू लावा, ताटे आहेत आपल्याजवळ त्या चौकोनी लावून घ्या, एक ताटी शॉपवर टाका आणि वरून नेट टाका आणि त्याच्यावर ताडपत्री टाका, म्हणजे एक झोपडी टाईप आपलं दुकान तयार झालं असतं. परंतु गणेशजीने काही माझं ऐकलं नाही आणि आता शेवटी भोगाव कोणावर लागणार आहे मला. तर असो, आता गणेशजीला नेहमीच वाळवा करून ठेवायची हे आहे, त्यांना माहीत आहे. ते लहान मूल कसं पसारा करते ते आई आवरते तसं झालेलं आहे यांचं, यांना माहीत आहे मी काही केलं तरी माझी बायको बाकीचं मॅनेज करून घेते, तर it's okay, काही प्रॉब्लेम नाही. तर मी हे बांधण्याचा प्रयत्न केला परंतु ते काही बांधल्या गेली नाही. शेवटी मी हिंमत हरली आणि मी आली घरी.
तर चला फ्रेंड्स, तर आता 12 वाजलेले आहे, 12:15. आज हरतालिका आहे त्याच्यामुळे 12:15पर्यंत जागरण करत असतात, तर केलेलं आहे. आता आम्ही झोपणार आहे आणि
काय म्हणतात, तर आता मला तर, थांब ना स्वराज 2 मिनटं, प्लीज प्लीज बेटा. तर मला तर या गोष्टीचं टेन्शन आलेलं आहे. आता तुम्ही बघितली शॉपची अवस्था काय झालेली आहे. मी त्यांना एवढं सांगितलं होतं की बाबा तुम्ही ते ताट्या वगैरे एवढं आपल्याकडे आहे, तर एखादा माणूस लावा आणि ते काम व्यवस्थित करून घ्या. तर त्यांनी तर ते केलं नाही. आता मला कसं ते एखादा माणूस सांगून बरोबर ताट्या वगैरे बांधून सर्व व्यवस्थित करावं लागतं. पण मला एनी ऑफ कंडिशनमध्ये उद्या कॅन्टीन उघडायची आहे आणि प्रश्न मला हा मोठा पडलेला आहे की आता मी ते मॅनेज कसं करणार. स्वराजची स्कूल आहे, माझं प्रमोशनचे व्हिडिओ राहतात. बरं ब्लॉगचं काही नाही, ब्लॉग मी तिथं बसूनसुद्धा एडिट करू शकते, परंतु शॉप उघडणे, लावणे, सिलेंडर खाली ठेवणे, म्हणजे तुम्ही विचार करा की इमॅजिनही नाही करू शकत की मला त्या गोष्टीमुळे झोप नाही येत. माझं आता टेन्शन म्हणजे खूप वाढलेलं आहे. खूप फरक पडतो जेव्हा एखादा पुरुष आपल्यासोबत उभा असतो आणि जेव्हा तो जातो ना, तेव्हा भरपूर फरक पडतो. तर ते म्हणतात, त्यांचा कॉल जर माझं बोलणं झालं तर त्यांनी सांगितलं की तू करू शकतं आणि तू करू शकतं म्हणूनच ही जबाबदारी मी तुझ्यावर टाकलेली आहे. तर ठीक आहे, याच्याहून मोठे मोठे संकटं मी पार केलेले आहे, तर ही काय गोष्ट आहे. आणि तशी पण पाणीपुरीची गाडी मी लोटलेलीच आहे. तर आता काय आहे, आपली शॉप एका ठिकाणावर उभी आहे, फक्त आपल्याला त्याची शटर उघडायची आहे आणि चहा विकायचा आहे. तर तुम्ही सर्वांनी माझा आशीर्वाद द्या, मला सपोर्ट करा आणि बघूया आता उद्या माझा म्हणजे माझा पहिला दिवस शॉपचा कसा जाते. तर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय सर्वांना. श्री स्वामी समर्थ.